जानेवारी 2026च्या ताज्या घडामोडींची सुधारित आवृत्ती आहे. आजचा 17 जानेवारी 2026 ताज्या चालू घडामोडी वजा भारत आणि जगभरातून मुख्य बातम्या मराठीत सोप्या आणि पॉइंट्समध्ये. भारतातील महत्त्वाच्या बातम्या. महानगरपालिका निकाल आणि राजकीय घडामोडी. बीएमसी आणि इतर महानगरपालिका निवडणूक परिणामांचे पडसाद आजही चालू. बीजेपी शिंदे गट पुढे आणि मेयर निवड प्रक्रियेची चर्चा. बँक आज बंद खुल्या. आज शनिवार 17 जानेवारी 2026 आहे आणि सामान्यतः बँका बंद असतात. काही विशिष्ट स्थानांवर आरबीआय सूचित दिलेले नियम लागू. पंतप्रधान मोदींचा दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज असमला 2 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मौसम आणि हवामान चेतावणी. भारत हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तर भारतात घना कोहरा, शीतलहर आणि काही ठिकाणी पाऊस, बर्फबारीचे अलर्ट जारी. जागतिक घडामोडी. UAE Solidarity Day. United Arab एमिरेट्समध्ये 17 जानेवारीला डे ऑफ सॉलिडॅरिटी म्हणून एक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय एरियल परेड आणि शो आयोजित. Under -19 World Cup 2026. ICC Under -19 cricket world cup सुरू. मायनस भारत आणि इतर संघांची शेड्यूल आणि लाईव्ह स्ट्रीमिंग माहिती उपलब्ध.
बाजार बॉन्ड सेल्स अर्थव्यवस्था.
Republic day sale offer सुरू. विजय सेल्स आणि इतर रिटेल विक्रेते 17 जानेवारीपासून गणतंत्र दिवशी सेल जाहीर. मोबाईल, स्मार्ट टीव्ही, गॅझेट्सवर मोठ्या सवलती. धार्मिक पंचांग माहिती. आजचा पंचांग. आज माघमास, कृष्णपक्ष, चतुर्दशी तिथी आहे. शुभमुहूर्त, राहुकाल, नक्षत्र व योग इत्यादींची माहिती उपलब्ध आहे. पूजा, धार्मिक कार्यक्रमासाठी उपयुक्त. दैनंदिन जीवनातील महत्त्वाच्या अपडेट्स. आजचा राशीफल बचे ज्योतिष वजा काही राशींना सकारात्मक योग आणि शुभ परिणाम. उत्तर भारतात कोहरेमुळे प्रवासात अडचणी जाणवतील, तेव्हा ते लक्षात ठेवा.